रसियाला पाठविलेले पार्सल वेळेत न पोहोचल्याने पोस्ट ऑफिस कार्यालयाला एकतीस हजार नऊशे सतरा रुपयाचा दंड, ॲडव्होकेट हरिदास लांडे यांची माहिती. रशियाला पाठवलेले पार्सल वेळेत न पोहोचविल्यामुळे jalna पोस्ट ऑफिस कार्यालयाला जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने तब्बल एकतीस हजार नऊशे सतरा रुपयाचा दंड ठोठावलाय. चेतन खंडेलवाल यांनी या प्रकरणात जिल्हा ग्राहक तक्रार आयोगाकडे दाद मागितली होती. त्यावर हा निकाल जिल्हा ग्राहक आयोगाने दिला असल्याची माहिती ॲडव्होकेट हरिदास लांडे यांनी गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दिली आहे. jalna शहरातील व्यापारी चेतन खंडेलवाल यांची मुलगी मानवी चेतन खंडेलवाल ही रशिया येथे वैद्यकीय शिक्षण घेते. चेतन खंडेलवाल यांनी दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी पाच किलो तीनशे साठ ग्रॅम वजनाचे पार्सल मानवी खंडेलवाल यांच्या नावे रशियामधील पत्त्यावर jalna येथून पोस्टाने पाठविले होते. परंतु ते पार्सल रशियाला पोहोचलेच नव्हते. त्यामुळे तक्रारदार यांनी पोस्ट ऑफिस कार्यालय, वरिष्ठ कार्यालय यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या. शिवाय ट्विटरवरून इंडिया पोस्ट या अधिकृत खात्यावर माहिती दिली. मात्र या प्रकरणात पोस्ट ऑफिस कार्यालयाकडून वारंवार उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे चेतन खंडेलवाल यांनी या प्रकरणात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे ॲडव्होकेट विजय बी कदम आणि ॲडव्होकेट हरिदास लांडे यांच्यामार्फत दाद मागितली होती. या प्रकरणात दोन्ही पक्षाचे म्हणणे ऐकल्यानंतर जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने तक्रारदार यांचा अर्ज मंजूर करत jalna पोस्ट ऑफिस कार्यालयाला आर्थिक नुकसानीपोटी एकवीस हजार नऊशे सतरा रुपये तर शारीरिक व मानसिक त्रासापोटी पाच हजार रुपये आणि तक्रारीचा खर्च म्हणून पाच हजार रुपये असा एकतीस हजार नऊशे सतरा रुपयाचा दंड ठोठावलाय. शिवाय तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून ही रक्कम अदा करेपर्यंत या रकमेवर आठ टक्के व्याज दर देय राहील असे देखील आदेश आयोगाचे सदस्य उदय दत्तू दळवी यांनी दिलेत.
अ, सर, हे जे प्रकरण होतं, आमचे पक्षकार होते चेतन खंडेलवाल, अ, यांची मुलगी रशिया येथे अ, शिक्षणासाठी राहत होती. त्यांनी एक अ, पोस्टामार्फत एक इंटरनॅशनल पार्सल त्यांनी त्या ठिकाणी पाठवलं पोस्टामार्फत, परंतु त्या ठिकाणी ते पार्सल पोहोचलंसुद्धा नाही आणि पोहोचलं नाही त्याच्यामुळं त्यांनी याची विचारणा पोस्टाकडे वारंवार केली, परंतु त्या पार्सलचा त्यांना कुठलाही मेळ लागलेला नाही. त्यांनी जालनाचे पोस्ट ऑफिस असेल किंवा संभाजीनगर नगरचं पोस्ट ऑफिस असेल, या दोन्ही ठिकाणी वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेतला, अर्ज दिले, परंतु हे सगळं करूनही त्यांच्याकडून त्यांना उडवाउडीची उत्तरे मिळाली. त्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही त्यांचं प्रकरण माननीय ग्राहक तक्रार मंच jalna येथे दाखल केलं. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये संपूर्ण सुनावणी होऊन, अ, पोस्टाचे वकील हजर होऊन सगळी सुनावणी होऊन त्याच्यामध्ये माननीय ग्राहक तक्रार मंच jalna यांनी निर्णय दिलेला आहे. अ, पोस्टाला तब्बल बत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश, अ, माननीय ग्राहक मंचाने दिलेला आहे. अ, ॲडव्होकेट हरिदास लांडे, jalna.